मित्रांनो, Steve Jobs हे एकविसाव्या शतकातील उत्कृष्ट दूरदर्शी होते. ते इंजिनियर सुद्धा नव्हते आणि त्यांच्याकडे कॉलेजची डिग्री सुद्धा नव्हती. तरी सुद्धा त्यांनी दिवाळखोर झालेल्या apple कंपनीला सर्वात व्हॅल्युएबल ब्रँड बनवले. त्यांनी कम्प्युटर, मोबाईल फोन आणि चित्रपट सृष्टीला बदलून ठेवले. या व्हिडिओमधून मी तुम्हाला स्टीव्ह जॉब्सच्या आयुष्यातील काही धडे सांगणार आहे, ज्यांना तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यात वापरू शकतात आणि त्यांना कसे वापरायचे आहे हे सुद्धा सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी तुम्ही शिकणार आहात त्या या आहेत. नंबर एक, तुम्ही कोणत्या प्रकारच्या लोकांसोबत राहिले पाहिजे. नंबर दोन, आपल्यासमोर येणाऱ्या अडचणींना आपण संधीमध्ये कसे रूपांतर केले पाहिजे. नंबर तीन, दुसऱ्याकडून शिकणे का गरजेचे आहे. नंबर चार, आपल्या आवडीचे काम किंवा आपले पॅशन कसे शोधावे. नंबर पाच, ती कोणती गोष्ट आहे जिच्या मदतीने तुम्हाला आयुष्यातील मोठे निर्णय घेता येतील, जिच्यामुळे तुम्हाला अपयशाची भीती अजिबात राहणार नाही. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही व्हिडिओ तुमचे जीवन बदलणारी व्हिडिओ ठरू शकते. एक विनंती आहे की ते लाईकचे बटन दाबून टाका. तर चला डायरेक्ट येऊया कामाच्या गोष्टीवर. नंबर एक, आपल्यापेक्षा जास्त हुशार व्यक्तींसोबत राहा. Steve Jobs नेहमी उत्कृष्ट आणि हुशार व्यक्तींसोबत राहिले. त्यांनी नेहमी हुशार व्यक्तींना कामावर ठेवले. त्यांनी स्टीव्ह वॉझनिक यांना कामावर ठेवले, कारण की ते कम्प्युटर बनवण्यात स्टीव्ह जॉब्सपेक्षा पण जास्त माहीर होते. त्यांच्यासोबत काम करणारे जॉन लेसेस्टर आणि टिम कुक यांसारखे उत्कृष्ट लोक होते. या लोकांनी जॉब्स यांची मदत केली ॲपल कंपनीला जगातली सर्वात उत्कृष्ट कंपनी बनवण्यात. जर तुम्ही एका रूममध्ये सर्वात हुशार व्यक्ती आहात तर तुम्ही चुकीच्या रूममध्ये आहात. अशीच काहीशी गोष्ट नेपोलियन हिल यांनी त्यांचे पुस्तक थिंक अँड ग्रो रिचमध्ये दहाव्या धड्यात पण सांगितले आहे. तुम्ही नेहमी तुमच्यापेक्षा जास्त हुशार व्यक्तींमध्येच राहिले पाहिजे. यात इथे तुमचा गर्व समोर नाही आला पाहिजे की मी का त्यांच्यासोबत बोलू. लक्षात ठेवा की तुमचे यश, तुमचे करिअर, तुमचे व्यक्तिमत्व, तुमची इन्कम हे त्या पाच लोकांची सरासरी असते ज्यांच्यासोबत तुम्ही राहता. आता तुम्ही या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा की तुम्ही किती कमावत आहात आणि तुम्ही ज्या लोकांसोबत उठता बसता ते किती कमावत आहेत. तुम्ही किती शिव्या देता आणि ज्यांच्यासोबत तुम्ही उठता बसता ते किती शिव्या देतात. तुमच्या किती वाईट सवयी आहेत आणि तुम्ही ज्यांच्यासोबत उठता बसता त्यांच्या किती वाईट सवयी आहेत. यांचं मूल्यांकन करा आणि त्यानंतर तुम्हाला वाटले की तुम्हाला तुमची संगत बदलण्याची गरज आहे तर लगेचच बदलून टाका. नंबर दोन, नेहमी रिस्क घ्या पण कॅल्क्युलेटेड.
Steve Jobs हे नेहमी रिस्क घेणारे होते. हीच गोष्ट त्यांना त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांपेक्षा वेगळी करत होती. कदाचितच एखादा सीईओ असा प्रोडक्ट बनवण्याचा विचार करेल जो त्यांच्या कंपनीच्या आधीच सुपरहिट असलेल्या प्रोडक्टची सेल खाली पाडेल. पण Steve Jobs यांनी अशा वेळी I phone बनवण्याची रिस्क घेतली जेव्हा आयपॅड हा ॲपल कंपनीचा टॉपचा सेलिंग प्रोडक्ट होता. आयफोनने आयपॉडची विक्री जवळजवळ संपुष्टात आणली, पण त्यावेळी प्रगती करत चाललेल्या मोबाईल फोन मार्केटमध्ये आयफोनमुळे apple company एक वर्चस्व गाजवणारी प्लेअर बनली. तर जीवनात पुढे जाण्यासाठी आपल्याला रिस्क घ्यावे लागेल. रिस्क घेण्याआधी तुम्ही तिला कॅल्क्युलेट नक्की करा, म्हणजे तिच्याबद्दल खूप चांगल्या प्रकारे रिसर्च करा. तुमच्याकडून काय काय चुका होऊ शकतात हे लिहून काढा. त्या चुकांचे काय परिणाम होऊ शकतात ते लिहून काढा आणि जे काम करण्यासाठी तुम्ही रिस्क घेत आहात ते जर नाही झाले तर त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे एक एक्स्ट्रा प्लॅनसुद्धा असला पाहिजे. कॅल्क्युलेटेड रिस्कवर एक वेगळी व्हिडिओ बनवली जाऊ शकते. जर तुम्हाला कॅल्क्युलेटेड रिस्कवरती व्हिडिओ हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. नंबर तीन, प्रवास करा आणि नवीन गोष्टी शिका. Steve Jobs यांनी कित्येक वेळा इंटरव्ह्यूमध्ये वेळोवेळी हे सांगितले आहे की त्यांनी भारताला भेट दिली होती जेव्हा ते एकोणीस वर्षाचे होते आणि प्रवासामुळे त्यांचा एक मोठा दृष्टिकोन तयार झाला. आपल्या देशाला सोडून दुसऱ्या देशात प्रवास केल्याने त्यांचे विचार बदलले, त्यांच्या धारणा बदलल्या आणि त्यांचा मेंदू हा असीमित शक्यतांसाठी मोकळा झाला. तर आपण जगातल्या वेगवेगळ्या कोपऱ्यात राहणाऱ्या लोकांच्या वेगवेगळ्या संस्कृती, वेगवेगळ्या राहणीमानाचा अनुभव घेण्यासाठी जास्तीत जास्त प्रवास केला पाहिजे. विपरीत ही सवय तुमची विचारसरणी सुद्धा मोठी करेल आणि जितकी जास्त विविधता भारतात आहे, जितक्या वेगवेगळ्या संस्कृती भारतामध्ये आहेत, त्या जगातल्या कोणत्याच देशामध्ये नाहीत. तर तुम्ही सर्वात पहिले भारतामध्ये प्रवास करा. नंबर चार, आपल्या अपयशातून शिका आणि पुढे जात राहा. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये Steve Jobs यांना ॲपल कंपनीमधून काढून टाकले. जरा विचार करा, तुम्हाला त्याच कंपनीमधून काढून टाकले जाते ज्या कंपनीला तुम्ही सुरू केले आहे, जी तुमचीच आहे. Steve Jobs यांनी या गोष्टीला नकारात्मक दृष्टीने घेतले असते आणि डिप्रेशनमध्ये सुद्धा जाऊ शकले असते, पण त्यांनी या गोष्टीला पॉझिटिव्ह दृष्टीने घेतले. दोन हजार पाचमध्ये स्टॅनफोर्ड कमिटमेंट स्पीचमध्ये त्यांनी सांगितले की मी याचा विचार तेव्हा नाही केला, पण मला नंतर समजले की ॲपलमधून बाहेर काढण्यासारखी दुसरी चांगली गोष्ट माझ्यासाठी असूच शकत नाही. यशस्वी होण्याचे ओझे आता नवीन सुरुवात करण्याच्या मोकळेपणात रूपांतरित झाले होते. या स्वातंत्र्यामुळे आता मी माझ्या आयुष्याच्या सर्वात क्रिएटिव्ह भागात येऊ शकलो. या दरम्यान त्यांनी नेक्स्ट नावाची एक कम्प्युटर कंपनी सुरू केली आणि पिक्सर नावाचा एक ॲनिमेशन स्टुडिओ सुरू केला. पिक्सरने जगातील पहिली ॲनिमेटेड मूव्ही बनवली जिचे नाव होते टॉय स्टोरी. पिक्सर आज जगातील सर्वात यशस्वी ॲनिमेशन स्टुडिओ आहे. काही काळानंतर नेक्स्टला पण ॲपलने विकत घेतले आणि स्टीव्ह जॉब्सची ॲपलमध्ये पुन्हा एंट्री झाली. तर तुम्हाला अपयश आले तर त्याला घाबरायचं नाहीये किंवा त्याला शेवट नाही समजायचे. प्रत्येक प्रॉब्लेम तिच्यासोबत एक सोल्युशन पण घेऊन येते, एक संधी घेऊन येते. तुम्हाला आवश्यकता आहे फक्त तिला बघण्याची.
नंबर पाच, दुसऱ्याकडून शिका. जेव्हा Steve Jobs महाविद्यालयीन शिक्षण घेत होते तेव्हा त्यांनी हॅवलाइट पॅकर्डमध्ये लेक्चर अटेंड केले होते. एकवीस वय वर्षात त्यांनी एच पीमध्ये नोकरीसुद्धा केली होती आणि तिथे त्यांनी काम करताना शिकले की कंपनी कशी काम करते. तर जेव्हा त्यांनी apple company ची सुरुवात केली तेव्हा एच पीमध्ये शिकलेल्या गोष्टी त्यांना इथे खूप कामी आल्या. तर तुम्ही सुद्धा दुसऱ्याकडून शिकले पाहिजे. जर तुम्ही तुमच्या ध्येयासाठी काम करत असताना तुम्हाला काही रिझल्ट दिसत नसेल तर तुम्ही त्या क्षेत्रातील एक्सपर्टचा सल्ला घ्या. कधी कधी खूप छोट्याशा मदतीची गरज असते जी मागताना तुम्हाला लाज वाटते. नंबर सहा, अडथळे खरे पाहता संधी असते. Steve Jobs आणि स्टीव्ह वाझनिक जेव्हा पहिला कम्प्युटर बनवत होते तेव्हा त्यांच्याजवळ पैसा संपून गेला होता. जर त्यांना वाटले असते तर त्यांनी त्यांचे हे स्वप्न अर्ध्यात सोडून दिले असते, पण त्यांनी संघर्ष केला. पैसे जमा करण्यासाठी Steve Jobs यांनी त्यांची गाडी विकून टाकली. वॉझनिक यांनी त्यांचा ग्राफिक कॅल्क्युलेटर विकून टाकला. तुम्ही तुमच्यासमोर येणाऱ्या अडथळ्यांना एका संधीप्रमाणे बघितले पाहिजे. जर तुम्हाला खरंच काहीतरी करायचे आहे, तुमच्यात ते काम करण्याची तीव्र इच्छा आहे, तर तुम्हाला काही ना काही रस्ता नक्कीच मिळून जाईल. तुम्ही जर अडथळ्यांमध्ये संधी बघू लागले तर तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही. नंबर सात, ते काम करा जे तुम्हाला आवडतं. स्टॅनफोर्ड कमिटमेंट स्पीचमध्ये Steve Jobs बोलले होते की चॅलेंज आणि अडथळ्यांना सामोरे जाताना मी यासाठीच पुढे जात राहिलो कारण की मी माझ्या कामावर प्रेम करत होतो. तुम्हाला काय आवडते हे तुम्हाला जाणून घ्यावे लागेल. जितके तुमच्या प्रेमाला शोधणे गरजेचे आहे तितकेच त्या कामाला पण शोधणे गरजेचे आहे ज्याला करताना तुम्ही आनंदी असणार. जर तुम्ही ते काम करणार जे तुम्हाला आवडते तर त्याला तुम्ही त्याच आवडीने पूर्ण करणार. मग तुम्ही त्यात कोणतेच कारण देणार नाही. पण याचा अर्थ हा नाही की तुम्हाला हे माहीतच नाही की तुम्हाला काय आवडते म्हणून तुम्ही काहीच करणार नाहीत आणि हे बोलावं की मला तर माहीतच नाही की मला काय आवडते ते. जोपर्यंत तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कामं करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला समजणारच नाही की तुम्हाला काय आवडते. Steve Jobs यांनी त्याच स्पीचमध्ये सांगितले होते की जर तुम्हाला ते काम अजूनही नाही मिळाले तर तुम्ही थांबू नका, त्याला शोधतच राहा. जसे की हृदयासोबत जोडलेल्या गोष्टींबद्दल घडते, जेव्हा ते तुम्हाला मिळेल तेव्हा आपोआप तुम्हाला समजेल. जसे की चांगल्या रिलेशनमध्ये होते, ते वेळेनुसार चांगले बनत जाते. त्यामुळे शोधत राहा, थांबू नका. नंबर आठ, नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही अमर नाहीये. त्याच स्पीचमध्ये Steve Jobs बोलले होते की हे लक्षात ठेवा की एक दिवस मी मरून जाईल. हे मला माझ्या आयुष्यातील मोठे निर्णय घेण्यात नेहमी मदत करते, कारण की जेव्हा मी एकदा मृत्यूबद्दल विचार करतो तेव्हा सर्व अपेक्षा, सर्व गर्व, अपयशी होण्याची भीती हे सर्व गायब होऊन जाते आणि फक्त तेच उरते जे महत्त्वाचे आहे. या गोष्टीला लक्षात ठेवा की एक दिवस मरायचं आहे हे एखाद्या गोष्टीला गमावण्याच्या भीतीला घालवण्याचा सर्वात चांगला मार्ग आहे.
तर जेव्हा पण तुम्हाला डिप्रेस, कन्फ्यूज आणि लाजीरवाणे वाटेल किंवा एखादी नकारात्मक भावना असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही अमर नाही आहात, तुम्ही एक दिवस मरून जाणार. तर डिप्रेस वाटून घेण्यापेक्षा आपण आपल्या आयुष्याचा प्रत्येक सेकंद वापरला पाहिजे. Steve Jobs आता नाही राहिले, पण त्यांचा वारसा या जगात नेहमीच राहील. ते एक प्रेरणादायक व्यक्ती होते ज्यांना कित्येक लोक सन्मान देत होते, द्यायचे आणि देत राहतील. ज्या प्रकारे त्यांनी त्यांचे वैयक्तिक आणि प्रोफेशनल आयुष्य जगले ते स्तुतीपात्र आहे. जर आपण त्यांच्या या गोष्टीमधून शिकलो तर हे नक्की आपल्याला आपले ध्येय मिळवण्यात मदत करेल. Thanks for watching. नमस्कार.